दात कसले आहेत, मोठा कंगा म्हणून. जेव्हा राजश्री आली होती ना, इधर आओ, इधर आओ, लय मला दमवती.
मम्मा.
कसं भांग पाडायचं तुम्ही सांगा आता. हा.
पप्पाचे.
पप्पाचं हां.
पप्पा.
ऊपर अल्लाह, नीचे धरती, बीच में तेरा जुनून. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छान छान नवीन ब्लॉगमध्ये. तर राजा बेटा आता न्हावून आलाय, न्हावून. तर थांबा, त्याला आता तुम्हाला काय सांगायचं आहे. लय रुसलाय माझ्या बरोबर. तर आज मॅचिंग मॅचिंग घालून चाललंय. मैं गिर जाऊंगी ना, मैं पकडूंगी ना म्हणतंय बघा. कंगा करणार बघा. तू रबड काय आहे, रबड सगळं मॅचिंग मॅचिंग घालाय. दिखा दे दबड़, दिखा दे दबड़ दबड़. ये है हेयर बैंड बोलो, मेरा हेयर में लगाना है, है ना? हाँ. चोटी चोटी म्हणा त्याला, ठीक आहे. हा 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 हा. नाश्ता पाणी झालेला आहे आणि आम्ही बसलेलो आहे बघा. नाश्ता करून इथंच आम्ही ठेवलेला आहे. एक मिनिट, पुढे या किसरी आहे जरा. अरे बापरे, कॅमेरा. तर आता तिला वाटतंय चोटी बनवून दे, जाते म्हणून सांगते. जा रही है तू? हाँ, कहाँ जा रही है? दादू पास जाना है. थांब, ठीक है.
नहीं.
हाँ, फिर?
खबर.
हाँ, अच्छा, थांब की काय मी लावलं की आता कंगा काय
ओ
हा ना हां.
मम्मा.
हां, मी अर्ध्यावर ठेवते जाऊन.
मम्मा.
अगं ये काय म्हटली?
मेरा लोचन है.
लोचन है, दिखा दे लोचन तो उठा के. हाय एव्हरीबडी बोलो.
नहीं.
हां, ही कंग्याना असं मी त्यासाठी यूज करते. ह्या कंग्यामुळं का नाही खूप मोठे दात आहेत आणि परत यूज करायचं. हे बघा, दात कसले आहेत, मोठा कंगा म्हणून. जेव्हा राजश्री आली होती ना तेव्हा घेतलेला, 2000 खूप साली राजश्रीच्या वेळ घेतलेला मी. पहिला होता ते फेकून दिला होता मुलांनी, म्हणून राजश्री आली होती त्यावेळी दोन दोन असे ठेवले ना, म्हणजे असे कान असले तर खूप आहेत, पण कंगा आणि कंगा ठेवायचाच ठेवायचा, म्हणजे गुत्ता लगेच निघतो ना, है ना किशोर? सांग मला तू भी, रखो बोलो, तुम लोग रखो, है ना?
वो मोट होती.
हाँ, इधर आओ, इधर आओ. लय मला दमवती.
मम्मा.
कसं भांग पाडायचं तुम्ही सांगा आता. किशोर, इधर देख, थोड़ा सा 2 मिनट देख ले, 2 मिनट देख. ऊपर कर, ऊपर कर, ऊपर कर किशोर, ऊपर कर असं. ओ नो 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 किशोर, बघू.
आता 2 मिनिटात ती चोटी आपली कुठं पळती काय माहीत, मला काय कळत नाही. एवढं त्या कचर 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 करती. क्या है किसुआ? कौन से ऐसे बेटा, क्लेचर बोलो.
ना.
हाँ.
वो टूटे मेरा.
हाँ, चोटी लाया, मम्मा को देना है. ओके. दीदी और तुमची दोघांची चोटी पण बांधते की थोडी फॅन्सी. दीदीला सुट्टी लागू द्या.
मम्मा.
ओ गाय दे. ज्यादा वेळ लावला तर माझं काय खरं नाही. मॅचिंग लावून चालले बरं का गाय माझी.
मम्मा.
अ गाय, थांब ना गाय. ही ही किशा, सांग ना. माझा के लय छत्रपती. इकडे तोंड करू नको ग बाई. चोटी पुढंच होती बघ. पप्पांना लय आवडती. इथल्या बायकांना तर लय आवडते तिची दोन चोट्या. किती सुंदर दिसते हो. हा.
मम्मा.
हा हा, थांब की गाय, कस तरी बांधते. सारखं बांधून दिना झाले. हा, काय करायचं आता? बघू बघू. हे बघा दोन चोटे. आता आंघोळ करून आली व्यवस्थित. बघू काय, मैं कैसी लग रही हूँ बोलो. पिलू लई काढते त्याचं असं. तिला माघारी मम्मा ऐसे निकालना सब तरफ से. तर बघा, बघू. मैं कैसी लग रही हूँ पूछ लो. मैं कैसी लग रही हूँ? रुसले. ये रख के आओ, रख के आओ, ये रख के आओ. रख के आओ. हे हे रबट ठेवून ये जा अलमारीमध्ये. और कचर भी रख दे. वो पड़ा है कचर, रख दो जा. कचर म्हणलं की लय.
अंदर खाते.
हा हा हा
वो मैं तुझे.
बघू बघू. हे बघा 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 बघा. चालली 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 चालली. कचर बघा ठेवा चालली.
तर चला. अच्छा, तर गायू मागोमागच आहे, तेल जागेवर ठेवते. तर मला गुड मॉर्निंग म्हणायला लागली गायू. तर कंगा ठेवून येते दुसऱ्या रूममध्ये आणि चाललेत मायलिकीची कुक. मिक्सर आणलं, मिक्सरला गायूचं खाण्याचं मला पिसायचं आहे. तर चहा पेलेली मी प्लेट ठेवून येते किचनमध्ये. हां हां अच्छा अच्छा. ही बघा, पिसण्यासाठी मी डबा वगैरे घेतलेला आहे.
परत आम्ही दोन चोट्या बांधले तरी नाही. हा, तरी बघा काय भरायचं चाललेलं आहे. किसरा इकडे येऊ दे. अ गाय चल हट. हा हा, नुसतं दोन चोट्या बांधलं की ती तसंच आहे. दोन सेम सेम, चार चार आहेत ना कलर. या, आता बघा काय भरते मी किसलेलं काहीतरी. हे घेते. किसऱ्या, काय करताय गाय? खवा भरायचा चाललाय आमचा. या या. चम्मच लाया नहीं क्या? हम्म?
ओए, चम्मच चम्मच.
लेके आ जाओ, चम्मच लेके आ जाओ बेटा, चम्मच लेके आ जाओ.
मम्मा.
हो गया ये.
मम्मा.
थांबा ना.
चम्मच.
मैं कैसे लग रही हूँ, पूछो. मैं कैसे लग रही हूँ, पूछो. मैं कैसे लग रही हूँ टू चोटी में? आज लुक थोडा चेंज केला, पॅन्ट वेगळी घातली थोडी. आणि चम्मच कहाँ गया? हाँ.
पप्पाचे.
पप्पाचं, हाँ.
पप्पा काय?
अच्छा, पापा का ही है ना तुम्हारे? ठीक है. पापा कहाँ चले?
मेरा है, मेरा.
अच्छा, पापा कहाँ चले गए तुम्हारे?
पप्पा तो गया.
दादा कुठे गेला?
दादू काय?
दीदी कहाँ गई? तर ही हां, काजू, बदाम सगळे ना टाकून, आपलं डाळ बीळ, तांदूळ टाकून पिसून घेतलेला आहे.
काय?
तुम्ही समजा कुणासाठी माहीतच आहे तुम्हाला. तर सकाळी पिसून ठेवलेलं, उठल्या उठल्या काय करणार आहे ना? किसऱ्या, सांग, मम्मी को काम होता है नहीं, बता दो. तो ही खाली प्लेट एक ठेवली आहे की मी.
मम्मा.
काय आहे?
मम्मा को देखा.
आ?
मम्मा को देखा.
मम्मा को दगावगी. बघा, तिथं सांगा. हे बघा प्लेट.
ऊपर ते.
ऊपर अल्लाह, नीचे धरती, बीच में तेरा जुनून ए सुल्तान करते. इधर आओ, इधर आओ. नुसतं आता ती बघा अशी करते. बनून झालेला आहे. आता काय भाज्या कापून घेते, काय भाज्या कापून घेते. आणि कामं तर खूपच आहेत. कामं संपलेत का? हा ना किसऱ्या? हा ना? चला, ही आपली ती चाळण घेतली ना, लय बरं झालं मला. ही चाळण तिथे घेतली. आता थोडंसं ठेवते आणि घासायला ठेवते. झालंय काम सगळं आपलं. आणि कसे तिकडे नाकापाशी केस गेलेला आहे माझ्या इथं. काढ ग आई. हां, तर काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. बघा, खिशा काढतं सगळं असं करून. तर काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. बाय करतो, बाय बाय. चला, कामाला लागते आता.